महत्वाच्या ताज्या बातमीने आपण सुरुवात करूयात. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून देवेंद्र फडणवीस यांची घोषणा करण्यात आली आहे. काही वेळापूर्वी पक्षाच्या नेतृत्वानं नवी दिल्लीत तशी घोषणा केली आहे. मुंडे गडकरी वादामध्ये प्रदेशाध्यक्ष पदाची माळ फडणवीसांच्या गळ्यात पडल्याचं मानलं जात आहे. गेल्या काही काळांपासून भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा प्रश्न प्रलंबित होता. काही दिवसांपूर्वी भाजप अध्यक्ष राजनाथ सिंग maharashtra च्या दौऱ्यावर आले असताना प्रदेशाध्यक्ष पदाचा निर्णय लवकरच घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं. प्रदेशाध्यक्षांची निवड करण्यासाठी काल नवी दिल्लीत भाजपच्या केंद्रीय भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष राजनाथ सिंग, पक्षाचे माजी अध्यक्ष नितीन गडकरी आणि सरचिटणीस यांची बैठक झाली होती. याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे नवी दिल्लीचे सिनियर करस्पॉन्डंट अमेय तिरोडकर आपल्या बरोबर आहेत. अमेय, वेगवेगळी नावं या पदाकरता चर्चेत होती. दोन वेगवेगळ्या दिग्गज नेत्यांनी म्हणजे मुंडे असतील किंवा गडकरी असतील यांनी आपापल्या समर्थकांची नावं सुचवलेली होती. असं असताना देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली या पदाकरता नक्की काय मोर्चे बांधणी झाली या सगळ्या वातावरणात?
आता थोड्या वेळापूर्वी भाजप अध्यक्ष राजनाथ सिंग यांनी एक पत्रक जाहीर केलेलं आहे आणि ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची maharashtra भाजपच्या अध्यक्षपदी त्यांनी निवड जाहीर केलेली आहे. काल शेवटची या संदर्भात बैठक झाली, ज्या बैठकीमध्ये राजनाथ सिंग, नितीन गडकरी आणि सरचिटणीस रामलाल हजर होते आणि या तिघांच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस या नावाबद्दल नितीन गडकरी यांचं मत काय हे विचारलं गेलं. maharashtra च्या पातळीवर देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांचे संबंध चांगले आहेत, पण नागपूरच्या शहर राजकारणाच्या पातळीवर यांचे तितकेसे चांगले संबंध नाहीत अशी सतत चर्चा असते. याबद्दल नितीन गडकरी यांना विचारलं गेलं होतं. खरं तर सुधीर मुनगंटीवार यांना आणखीन एक टर्म द्यावी असं गडकरी गटाचं म्हणणं होतं, पण गोपीनाथ मुंडे यांनी अत्यंत आक्रमकपणे विरोध केला आणि आपल्याला असं कळतंय की मुंडे यांनी राजनाथ सिंग यांना इथपर्यंत सांगितलेलं होतं की मुनगंटीवार सोडून मला कोणीही प्रदेशाध्यक्ष म्हणून चालेल. आणि त्यावेळेला राजनाथ सिंग यांनी ज्यावेळेला नाव विचारलं की तुम्हाला मग कोण चालेल, त्यावेळेला मग मुंडे यांनी माझ्या गटाचे मानले जाणारे रावसाहेब दानवे देऊ नका, चंद्रकांत पाटील देऊ नका, पण जो अत्यंत कुठल्याही गटाचा नाही असा चेहरा मानला जातो तो देवेंद्र फडणवीस तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून द्या, त्याच्या नेतृत्वाखाली म्हणून मी काम करेन आणि येणारी निवडणूक मग maharashtra ची विधानसभेची निवडणूक सुद्धा माझ्या नेतृत्वाखाली लढणार हे तुम्ही सुद्धा अगोदर जाहीर केलेलं आहे, असं मुंडेंनी राजनाथ सिंग यांना सांगितलेलं होतं. अत्यंत महत्वाचं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपने येणाऱ्या दोन निवडणुकांना सामोरं जाणं अशासाठी आहे, कारण maharashtra मध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जे अनेक घोटाळे समोर आले, महत्वाचा वाटा आहे. त्यांनी सातत्याने जाहीर सभांमध्ये असतील, टेलिव्हिजनवर असेल किंवा विधानसभेमध्ये सुद्धा असेल, काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे अशा परिस्थितीत एक स्वच्छ चरित्राचा तरुण नेता भाजपने आता प्रदेशाध्यक्षपदी आणलेला आहे.
अगदी आम्ही आपल्या बरोबर माधव भंडारी पण आहेत, भाजपचे प्रवक्ते, आपण त्यांच्याशी बोलूया त्या संदर्भात.
त्यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. पुन्हा एकदा आम्ही मला आणखी या सगळ्या याच्यात तुला असं विचारायचं आहे की तसं पाहायला गेलं तर तुलनेने एक तरुण नेतृत्व प्रदेशाध्यक्ष पदासाठी म्हणून maharashtra त भाजपच्या या सगळ्या कार्यकारिणीवरती नियुक्त झालेला आहे. येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता फडणवीसांसाठी किती मोठं आव्हान असणार आहे त्यांना काम करण्यासंदर्भातलं?
फडणवीस यांच्यासाठी आता खूप मोठं आव्हान असणार आहे, ते म्हणजे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सध्या जी काँग्रेस विरोधाची जी चर्चा आहे, काँग्रेस विरोधाचं जे वातावरण आहे ते कॅच करायचं आणि त्यानंतर जी सहा महिन्यांनी निवडणूक येईल म्हणजे दोन हजार चौदाच्या ऑक्टोबरमध्ये जी maharashtra ची निवडणूक येईल या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप युतीला पुन्हा एकदा सत्ता मिळवून द्यायची. यामध्ये अनेक राजकीय गणित आहेत. शिवसेनेला सोबत घ्यायचं, रामदास आठवले यांना सोबत घ्यायचं, राज ठाकरे सोबत येत आहेत की नाही याबद्दल चाचपणी करायची, गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली येणारी असेंब्ली निवडणूक लढवायची, पण पक्षाचं अंतर्गत रचना मात्र देवेंद्र फडणवीस यांनी करायची. अशा वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं त्यांच्या समोर आहेत. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, देवेंद्र फडणवीस हे पूर्णपणे संघाचे मानले जातात. ते तरुण आहेत, संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्या बाजूने जी आज जमेची बाजू आहे ते म्हणजे त्यांचा जो चेहरा आहे हा अत्यंत स्वच्छ चेहऱ्याचा, स्वच्छ चारित्र्याचा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस
अगदी स्वच्छ चारित्र्याचा नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. आम्ही पुन्हा एकदा आपल्या बरोबर प्रवक्ते माधव भंडारी आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूयात. माधव भंडारीजी, प्रदेशाध्यक्ष पदाकरता देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा आग्रह गोपीनाथ मुंडेंनी धरलेला होता, तर मुनगंटीवार यांच्या नावाचा आग्रह गडकरींनी धरलेला होता. या सगळ्या वादावादीमध्ये अखेर फडणवीसांची वर्णी लागलेली आहे. फडणवीसांकरता येणाऱ्या काळामध्ये काम करणं किती आव्हानात्मक ठरू शकतं असं आपल्याला वाटतं?
नाही, मुळामध्ये आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने देवेंद्रजींची नियुक्ती राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेली आहे, हे त्यातलं महत्वाचं आहे. आधी आपण सगळं जे काही वादाचं चित्र रंगवलं त्याचा आमच्या पक्षाच्या
माधव भंडारींशी आपला संपर्क तुटलेला आहे. आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा आपण आमेकडे जाऊयात, आमेशी या संदर्भात बोलूयात. आमे, तू सांगत होता की येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता त्यांच्यासमोर कशा प्रकारची आव्हानं आहेत?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तर विजय मिळवून देणं एक सगळ्यात मोठं आव्हान आहे. अनेक गट आहेत निर्माण झालेले काळाच्या ओघामध्ये, त्यांना सगळ्यात सगळ्यांना सोबत घेणं हे सुद्धा त्यांच्यासमोर आव्हान आहे. पण त्याही पलीकडे काँग्रेस राष्ट्रवादीचं जे वातावरण आहे आज त्यांच्या विरोधामध्ये जनमत तयार झालेलं आहे, पण ते जनमत प्रत्येक वेळेला कॅच करण्यामध्ये शिवसेना भाजपला अपयश येतं. दोन हजार चार मध्ये सुद्धा तेच झालं, दोन हजार नऊ मध्ये सुद्धा तेच झालेलं आहे. हे जनमत कॅच करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांना करायचा आहे. त्यांची त्यांची राजकीय कसोटी नेमकी तिथेच लागणार आहे की ज्या वेळेला समोरच्या बाजूने अत्यंत तुल्यबळ असे आणि अनेक वर्ष सत्तेत असणारे नेते असताना त्यांना पराभूत करायचं जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली येणारी निवडणूक लढवली जाणार आहे. मुंडेंचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. मुंडेंनीच देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे केलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये मुंडे यांच्या विरोधामध्ये गेल्या काही काळामध्ये जे नेते गेलेले होते ते नाराज होणार नाहीत याची काळजी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना घ्यावी लागणार आहे. त्यामुळे ही वेगवेगळी आव्हानं त्यांच्या समोर आहेत. स्वतःची स्वतःची जी एक प्रतिमा तयार झालेली आहे.
आम्ही मी तुला जरा मध्येच थांबवतोय. आपल्याबरोबर यावेळी माजी प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटी मुनगंटीवार पण आहेत फोन लाईनवरती, आपण त्यांच्याशी बोलूयात. सुधीरजी, प्रदेशाध्यक्ष पदाकरता देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे, आपली काय प्रतिक्रिया याबाबत?
ते आमचे आमचे अतिशय अभ्यासू, उत्साही सहकारी मित्र आहे. आमचा विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही दोन हजार चौदा मध्ये सामान्य जनतेचा सूड उगवणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादीला सत्तेतून दूर खेचू शकू. भारतीय जनता पार्टीमध्ये ही परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार सहजपणे पदाचं हस्तांतरण होत असतं.
सुधीरजी, मुख्य प्रश्न यामध्ये असा आहे की अशी चर्चा असं म्हटलं जातं की आपल्या नावाचा आग्रह गडकरींनी धरलेला होता आणि फडणवीस यांच्या नावाचा आग्रह गोपीनाथ मुंडेंनी धरलेला होता. या सगळ्या वादावादीमध्ये, या सगळ्या चर्चेमध्ये त्यांचं नाव पुढे आलेलं आहे, त्यांची वर्णी या पदाकरता लागलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपलं त्यांना सहकार्य असेल का?
असं आहे की कोणी कोणाचं नाव सुचवण्याचा प्रश्नच इथं उपस्थित होत नाही. या सर्व कपोकल्पित गोष्टी असतात आणि पूर्ण शक्तीने आम्ही एका सोबत या सरकारच्या विरुद्ध लढतोय. आमच्यापैकी कोणीही भारतीय जनता पार्टीमध्ये पदासाठी, लाल दिव्याच्या गाडीसाठी काम करतच नाही. जर लाल दिव्याच्या गाडीसाठी आणि पदासाठी काम करायचं असतं तर पंधरा पंधरा वर्ष सत्तेच्या बाहेर राहण्याची आवश्यकताच नसती. आम्ही सर्वजण जनतेच्या हितासाठी काम करतो. आम्हाला सत्तेपेक्षा, पदापेक्षा दीन दुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार, असहाय्य, दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर ज्यांच्यासाठी हजारो शहीदांनी प्राणाची आहुती दिली, त्या शहीदांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आमचा खारीचा वाटा उचलत असतो. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या मागे सारा maharashtra पूर्ण शक्तीने उभा राहील याबद्दल आपणही शंका ठेवू नका आणि इतरांनीही शंका ठेवण्याचं कारण नाही.
हो, पण आपण नाराज आहात?
मी कधीही नाराज राहत नाही, कारण मी जसं आपल्याला सांगितलं की हे पद जातं दुसरं येतं, दुसरं जातं तिसरं येतं, ही मालिका असते. आणि हे पद आपला मोठेपणा करण्यासाठी नसून सामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी असतो आणि ते काम मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. त्यामध्ये अजून देवेंद्रच्या रूपाने एक तरुण उत्साही सहकारी मित्राला संधी मिळाल्यानंतर आम्हाला मनापासून आनंद होत असतो.
निवडणुका येतात येणाऱ्या काळाच्या, त्या सगळ्या लक्षात घेता आपण कशा पद्धतीने फडणवीसांबरोबर काम कराल?
भारतीय जनता पार्टी ही सामूहिक निर्णय करणाऱ्यांचा पक्ष आहे आणि म्हणून फडणवीसजी अध्यक्ष झाले, आम्ही सर्वजण सामूहिकपणे एकमेकाच्या सहकार्यातूनच भारतीय जनता पार्टीचं काम करणार आहोत. भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हाही मीही अध्यक्ष होतो तेव्हा खडसेजी असेल, तावडेजी असेल, देवेंद्रजी असेल, चंद्रकांतदादा पाटील असेल, रावसाहेब दानवे असेल, गिरीश महाजन असेल, रवी भुसारीजी असेल, आम्ही सर्व एकत्र मिळूनच निर्णय करायचो. त्याच्यामुळे हा पक्ष हा आम्ही एकत्रित सामूहिकपणे एकमेकाच्या सहकार्याने चालवण्याची परंपरा आहे आणि तीच परंपरा पुढेही चालेल.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर माजी प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार होते. त्यांनी या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की माझ्या मनात कुठल्याही प्रकारची या ठिकाणी नाराजी नाहीये. एक तरुण नेतृत्व आम्हाला प्रदेशाध्यक्ष पदाकरता म्हणून लाभलेलं आहे. येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता आम्ही खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करू आणि आमच्यात कुठेही पदाला घेऊन स्पर्धाही नाहीये असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या महत्त्वाच्या बातमीनंतर जाणून घेऊयात आणखीन एक महत्त्वाची राजकीय बातमी.